हाय, हॅलो, नमस्कार, मी Mandar Patil आणि भटकंतीच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. तुम्ही पाठीमागे बघताय, पृथ्वीवरती स्वर्ग उतरल्यासारखं वाटते, प्रचंड धुकं आहे आणि कोल्हापूर जिल्हा आणि कोकण यांना जोडणारा जो घाट माता आहे, जो घाट आहे, त्या घाटामध्ये मी आता आहे, अणुस्कुरा घाट. आणि आज आपल्याला भटकंतीमध्ये अणुस्कुराचा घाटच बघायचा आहे. अणुस्कुरा घाट, इथली जैवविविधता आणि इथं जे काय ऐतिहासिक ठिकाण आहे ते आज आपण बघणार आहोत. किती सुपर व्ह्यू आहे, कसलं जबरदस्त धुकं आहे समोर, क्या बात. अणुस्कुरा घाट म्हणजे खूप अवघड अवघड वळणं आहेत आणि उंच उंच सुळके आणि इथली जमीन पण फारशी स्ट्रॉंग नसल्यामुळे पावसाळ्यात खूप घसरण्यासारखं असतं. हा तुम्ही बघू शकता उंच सुळका केवढा आहे, प्रचंड धुकं आहे, त्यामुळं दरीचा जो व्ह्यू तो बघता येत नाही आपल्याला. पण हा सगळा घाट मी खालीपर्यंत जाणार आहे. आता आपण पांडवकालीन उगवाईचं जे मंदिर आहे सातवाहन काळातलं, ते मंदिर बघायला आपण जाणार आहोत आता.
हे पांडवकालीन उगवाई देवीचं मंदिर आहे. मंदिराकडे मी जात आहे. रस्ता खूपच निर्जन आहे तसा आणि आत खूप जंगल आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा जंगल आहे, कारण की इक-, एकतर इकडं कुठल्याच मोबाईलला नेटवर्क नाही आहे आणि आसपास तुम्ही जर काय झालं आणि जर आवाज दिला तर तुमचा आवाज ऐकायला इथं कुणीच नाही आहे आसपास. शांत आणि असं गूढ असं जंगल फक्त आपल्या सोबतीला इथं आहे. त्यामुळं तुम्ही जर येणार असाल तर काळजीपूर्वक यावं लागेल. अं, मला वाटतं की, अं, गेल्या कित्येक महिन्यात इकडं कुणीच आलं नसावं, कारण की रस्त्याची एकंदरीत अवस्था पाहता आणि कोणाचे पायाचे पायाचे निशाण सुद्धा दिसत नाही. आणि खूप पाऊस पडल्यामुळं रस्त्याची सगळी रस्ता खराब झालेला आहे, वाहून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता रस्त्यात एक केवढं मोठं लाकूड पडलेलं आहे. नाकाबंदी केलेली आहे. पावसामुळे उन्मळून हे झाड पडलेलं आहे. ही जी वाट आहे ही वाट सगळी, अ, जुना अणुस्कुऱ्याचा घाट आहे. याच्यावरून पूर्वीच्या काळी सगळी वाहतूक वगैरे केली जायची, पण आता पावसामुळे हा रस्ता सगळा धुवून गेलेला आहे. काही त्याचे अवशेष इथे आहेत. आपण जो परसबंदीचा रस्ता म्हणतो ना, त्याचे काही अवशेष काही ठिकाणी फक्त मोजकेच ठिकाणी त्याचे शिल्लक आहेत, ज्याच्यातून आपल्याला तो जुना रस्ता, जुना घाट बघायला भेटू शकतो. बाकी सगळ्या ठिकाणचं सगळं वाहून गेलेलं आहे. आता आपण, अ, पांडवकालीन जे उगवाई मंदिर आता तुम्ही येताना बघितलं की सतराशे वर्षापूर्वीचा फरसबंदी रोड आहे, आता तो पाण्यामुळे वगैरे वाहून गेलेला आहे. राजापूर हा जो तालुका आहे हा तालुका अरबी समुद्राला जोडणारा एकमेव तालुका आहे. त्या काळात जे त्या काळात जो समुद्रामार्गे जो माल यायचा तो माल राजापूर जे बंदर होतं त्या बंदरात उतरला जायचा आणि तिथून तो माल घाटमाथ्यावरती आणला जायचा. आणि त्यामुळं घाटमाथ्या माथ्यावरती आणताना हा जो रस्ता आहे, हा जुना जो घाट आहे अणुस्कुऱ्याचा घाट, या मार्गे तो पुढे नेला जायचा. पुढे एक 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 किलोमीटर अंतरावरती इथून एक चौकेवाडी नावाची वस्ती आहे. तर त्या वस्तीचा पण एक इतिहास आहे की जो बंदरातून जो राजापूर बंदरातून जो माल वरती आणला जायचा तो या इथल्या ठिकाणी त्याच्यावरती कर आकारला जायचा, तो कर वसूल केला जायचा, तो माल इथं तपासला जायचा, त्याच्यानंतर तो घाट माथ्यावरती इकडे तिकडे विक्रीसाठी पाठवला जायचा. त्यामुळे इथली जी वस्ती आहे त्या वस्तीला चौकेवाडी नाव त्याच्यावरनं पडलेलं आहे.
आम्ही इथं असल्यापासून हे पांडवकालीन मंदिर आहे, म्हणजे पांडवांनी त्यावेळेला बांधलेलं आहे. आणि हा जो रस्ता आहे समोरचा, हा गेलेला, हा म्हणजे शाहू महाराजांनी त्यावेळेला केलेला आहे असं त्याचं सांगतात.
सांगतात.
आणि शिवाजी महाराजांनी म्हणजे तोफसुद्धा ह्या घाटांवरती आलेली आहे.
तिथे ब्रिटिश काळात इकडून मालाची वाहतूक केली जायची
हां, त्यावेळेला बैल बैलांनी वाहतूक केली जायची,
बैल बैलांची बैलांची वाहतूक,
बैलांनी, म्हणजे
बैलांची वाहतूक होती. म्हणजे बैल,
बैल जातो.
बैल घाटातून खाली वरती यायचे
हां, म्हणजे
हा हो, खालून वर.
का ते
बैलावरच माल घालून तो खालीवर, हां, हो हो,
हा सिंगल बैलावरती लादला जायचा.
होय, बैलावरून जायला.
म्हणजे हे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे. पथकर, मग त्यावेळेला असं मला वाटतंय की पथकर आमच्या घरातले घ्यायचे तिथं, मग त्यामुळे आमचं नाव पथकी झालेलं आहे असं त्याच्यावरून ते अशी, हां, असं झालेलं.
हा पथकर. अच्छा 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 अपभ्रंश झालेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, अ, अणुस्कुरा घाटाच्या कुशीमध्येच हे खाली जामदा, अर्जुना असे दोन प्रकल्प, असे छोटे छोटे प्रकल्प इथे उभे केलेले आहेत. आणि इथले जे विस्थापित लोक आहेत या विस्थापित लोकांचं पुनर्वसन देखील याच घाटाच्या पायथ्याला वगैरे केलेलं आहे. आणि अगदी अशी जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून हा अणुस्कुरा घाट अगदी समृद्ध असा आहे. इथं तुम्हाला बिबट्या, गौरेडा, सांबर असे वन्य प्राणी देखील बघायला भेटतील. पाठीमागे तुम्ही बघताय तो अणुस्कुरा घाट आहे.
हा प्राचीन शिलालेख आहे. तर या शिलालेखाच्या बाबतीत सुद्धा एक आख्यायिका आहे की या शिलालेखाच्या खाली गुप्तधन आहे, मोठा खजिना आहे आणि या शिलालेखावरती मोडी लिपीत काहीतरी मजकूर लिहिला आहे आणि तो मजकूर सगळा वाचल्यानंतर ज्याला समजेल त्याला त्याच्या या दगडाखालचा, या शिलालेखाखालचा त्याला तो खजिना मिळेल अशी एक आख्यायिका होती. त्यामुळं कोणीतरी हा दगड, काही लोकांनी हा दगड ना हलवलेला आहे आणि त्याच्या खाली खुदाई पण केलेली आहे. ती जागा आता इथली नष्ट झालेली आहे आणि तो दगड, हा शिलालेखाचा दगड तिथून हलवलेला आहे आणि त्यांना त्याच्या खाली काही भेटलं नाही, तो भाग वेगळा. पण हा खरं तर हा शिलालेख जपून ठेवणं गरजेचं आहे. आपले इतिहास संशोधक नको तिथले दगड शोधतात आणि प्राचीन काळातलं, जुन्या काळातलं काय भेटतं का प्रयत्न करत असतात, पण हा असा उघड्यावरती एक शिलालेख कित्येक वर्षापासून पडलेला आहे इथं, याच्याकडे आज तागायत कुणीही लक्ष दिलेलं नाही आणि हा कालांतराने इथून देखील याला आता चरे गेलेले आहेत आणि हा कालांतराने हा सुद्धा नष्ट होऊ शकतो. तत्पूर्वी याचं जतन करून ठेवणं गरजेचं आहे.
आता शिलालेख हा सातवाहन काळाच्या अगोदर कुलंट राजवटीमधला तो आपल्याला आहे आणि तिथं वाघवाई देवी एक असं त्या देवीचं नाव पहिलं वाघवाई देवी, आता त्याला आम्ही उगवाई देवी असं म्हणतो. असं त्या शिलालेखात स्पष्ट उल्लेख सदाशिव संपन्न घडोवं असं त्यामध्ये लिहिलेलं आहे. मापदंडम असं सविस्तर आपण जर त्याचा हे केला तर ह्या चाळी ओळ्या आपल्याला वाचता येतात. ते शिलालेखावरच असं लिहिलेलं आहे की ते मंदिर कुणी बांधले ते.
हां
आता त्याच्या खाली काय खजिना बिजिना हा काय प्रकार नाही आहे. असे भरपूर शिलालेख असे आपल्या इतिहासामध्ये आहेतच की फक्त हे मंदिर कुणी बांधले म्हणून एक पाटी आपण पाटी लावतो त्यावेळी ती अशी दगडावर कोरायची, हे मंदिर कुणी बांधले. इंग्रजांची पण त्या इंग्रजांनी तोफा आणलेली आहे तिथे आपल्या पन्हाळगडावर वेढा पडलेला तेव्हा सिद्धी जोहरचा, त्यावेळी तोफा हत्तीला खेचून इथूनच आणलेली आहे.
आणि हा तुम्ही खाली बघू शकताय, ही एक छोटीशी पायवाट आहे. तर हा रोड पूर्वीचा जुना घाट आहे. या घाटातून या वाटेद्वारे लोक पूर्वीचे वरती यायचे. I hope तुम्हाला भटकंतीचा हा एपिसोड आवडला असेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आजचा एपिसोड कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया भटकंतीच्या नवीन भागात, तोपर्यंत जय महाराष्ट्र.